मी आठवीत शिकतो आहे. सरांनी सांगितलेल्या कायद्यापैकी बालविवाह हा कायदा मला पटला, कारण का बालविवाह हा चुकीचा आहे आणि आईवडिलांना अंधारात ठेवणं हे पण चुकीचं आहे. ज्याद्वारे फोनद्वारे जे काही चुकीचं घडतं आहे ते चुकीचं आपण करू नये आणि आईवडिलांना अंधारात ठेवू नये. जसं की सरांनी सांगितलं की आपले आईवडील काय शत्रू नाही, ते आपले मित्रच आहेत. आई आपली मैत्रीण आणि वडील आपले मित्र आहेत. त्यानुसार आपण त्यांना आपल्या जीवनात घडलेल्या सगळ्या गोष्टी रोज आणि नियमित सांगाव्या आणि आपल्या मनात जी काही शंका असेल ती त्यांना कायम विचारावी. हो, वसतिगृहामध्ये ज्या पाटील मॅडम आहेत त्यांना, मैत्रिणीला.
बरं, आणि मैत्रिणीकडून सल्ला तुम्हाला वाटला नाही तर मग?
शाळेतल्या मॅडमांना नाहीतर शिक्षकांना विचारणार.
हो, तुमच्या मनात लिहाल आज दैनंदिनीमध्ये?
धन्यवाद.